टोपे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज आपण नेमकी पत्रकार परिषद का बोलवली, नेमका काय विषय आहे?
नमस्कार. पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं की आता आपण खेड तालुक्यामध्ये खेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे सभापती आता आहेत ते अनधिकृत आहेत आणि गेले 2-3 महिन्यापासून तुम्ही पाहिलं असेल खेड तालुक्यामध्ये जेवढी काही विकासाची कामं केलेली आहेत ते खेड तालुक्याचे लाडके आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली, नंतर चाकण मार्केट हॉलचं ऑक्शन हॉल असेल, या व्यापारी संकुलनाचं खेडमध्ये असेल, पाईटमध्ये व्यापारी गाडीचं काम असेल, हे सगळं दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे. आत्ताचा सभापती हा भंपक सभापती आहे. आमच्या दृष्टीने हा भंपक आहे, अनधिकृत भंपक. फक्त याचं कारण असं की एकही काम त्यांनी काय मंजूर केलेलं नाही. साधा मातीचा टिळा जर त्यांनी जर लावलेला असेल ना मार्केट कमिटीमध्ये, तर आम्ही बसल्या तिन्ही संचालक आत्ताच्या आत्ता राजीनामा देतो. एकही काम त्यांनी केलेलं नाही. साधी गोष्ट सांगायची म्हणजे तुम्हाला की आम्हाला मार्केट कमिटीला महिन्याला 1च लाख रुपये खर्च करण्याची वाथरटी आणि ते एक 3 महिन्यामधले 1-1 लाख रुपये जे खर्च करायचे नाही एखाद्या कामावरती, तेही पैसे खर्च केलेले नाही. फक्त माझ्या ह्या शेतकऱ्यांची दिशाभूल होती. शेतकऱ्यांना असं फक्त दाखवलं भासवलं जाते की आम्ही हा निर्णय घेतलाय, आम्ही तो निर्णय घेतलाय, पण एकही निर्णय कोणता घेतलेला नाही. जे शेतकऱ्यांसाठी जे जेवणाचा विषय होता, हे सगळे निर्णय आम्ही पहिल्यांदा बसून घेतलेले निर्णय आणि यांनी फक्त आयत्या पिठावरती रगोट्या वाढण्याचं काम केलेलं आहे. याच्या पलीकडं काही चाललं नाही. आता याच्या बोलायची वेळ याच्यासाठी झाली की हा फक्त दाखवतो आम्ही असं करतोय, आम्ही तसं करतोय, पण ह्याच्यातलं एकही काम त्यांनी केलेलं नाही. आणि हे खोटे कामाचा नुसतं लोकांमध्ये फक्त भंपकपणा करायचा, पब्लिक पुढं जायचं, त्याला सांगायचं की आम्ही मार्केट कमिटीत हे केले, आम्ही ते केले. पाहिलं असेल तुम्ही, ते तर कॉन्क्रिटीकरणाचं काम असेल. आता मार्केट कमिटीमध्ये जर गेलं तुमच्या पायाला मातीची घाणसुद्धा लागणार नाही. मग इतकी चांगली मार्केट कमिटी आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खेड मार्केट कमिटीमध्ये ज्यावेळेस हा सभापती झाला त्यावेळेस लगेचच्या लगेच अनधिकृत कामांना सुरुवात केली आणि इथले भाई गुंड ज्यांचे 2 नंबरचे व्यवसाय त्यांनी ह्या ठिकाणी डायरेक्ट त्यांचे अधिकृत जे पत्र्याचे जे शेड होते त्यांचे डायरेक्ट बांधकाम अनलिगली चालू केले. का तर आमचा सभापती झाला आहे, आता आमचं आमचं राज्य, आता आम्ही काहीही करू.
कुठल्या एरियात?
हा चाकणमध्ये हे बघा, त्याच्यासाठी मी स्वतः सचिवांना मी जाऊन सांगितलं होतं की अशी अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर आमच्या बाळासाहेब धंदेकरांनी स्वतः तिथं जाऊन त्याला सांगितलं की हे इथं तुम्ही काम करायचं नाही. पण त्यावेळेसही त्यांनी सांगितलं की नाही, आमची कोण वाकडी करू शकत नाही. आता हे नोटीस आहे, हे जे बाळासाहेब म्हणजे आमच्या सचिवांनी त्यांना दिलेलं नोटीस आहे.
अशी दाखवते नोटीस.
बाबा तुम्ही हे काम करू नका. म्हणजे आता परिस्थिती अशी, फक्त यांनी असं दाखवायचं हे माझं कायद्याचं राज्य आहे, कायद्याचं हे, आमचा न्यायदेवता विश्वास आहे, हा फक्त भंपकपणा चालू आहे. इथं अनधिकृत टपऱ्या व्हायला लागल्या आणि ह्या टपऱ्यामधून आणि जे 2 नंबरचे धंदे आहे आता, तर त्याच्यावरती बिल्डिंग तयार झाली. एक 15 दिवसात बिल्डिंग तयार झाली.
नेमकी कुठं?
नाही, हे काय इथं ह्या राजगुरुनगरचं जे मार्केट कमिटीची जी जागा आहे, जे आपण भाडेतत्व दिले त्यांना लिगली अनधिकृत त्यांनी काय केलं, पहिले जे शेड होती त्यांची ती डायरेक्ट लिगली बांधकाम करून टाकली त्यांनी.
मग आता आपण त्याची काही तक्रार केलेली आहे का?
हो, त्याची तक्रार आम्ही DDR स्वतः गेलेली आहे, मी स्वतः गेलेली, मी आणि सभापती आम्ही दोघं तिथं असताना आम्ही लगेच अर्ज त्या DDRला स्वतः दिला. बाबा हा स्वतः हनुमान शेठ आमचे कड त्या ठिकाणी होते की हे अनधिकृत काम ह्या ठिकाणी चालू आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे दिले.
मी पण होतो.
मग ह्यांच्या ह्या जो भंपकपणा जो चाललाय ना, हा कशामुळे चाललाय फक्त, आणि ह्या सगळ्यांना वलय कोण आहे आणि ह्यांनी काय केलेलं आहे. खरंच अजून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगायचं म्हणलं तर ज्या आम्ही आमच्या सगळ्या 11च्या 11 संचालकांनी खेड तालुक्याचे आमदार असतील आम्ही सगळ्यांनी निवडून आल्याच्या नंतर खेड तालुक्याच्या जे आपल्या खेड तालुक्याचं आपलं सगळ्यांचं कुलदैवत आहे खंडोबा महाराज, या ठिकाणी जाऊन आम्ही सगळ्यांनी शपथी घेतल्या 11च्या 11 जणांनी की आम्ही एकामेकाला सोडणार नाही, 5 वर्ष तरी आम्ही एकामेकाला बांधील राहू. तर काय नाही असं हे दिलं. पण खरं पाहिलं तर आमच्यातला एकही संचालक फुटलेला नाही, तो फुटलेला नव्हता. पण या संचालकांना फोडण्याचं आणि त्यांच्या शक्ती तोडण्याचं जे पाप कोणी केले ते आमच्या दृष्टीने अनधिकृत असलेल्या सभापतीने केलेलं आहे, सभापती आणि उपसभापतीने केलेलं आहे.
उपसभापती पण.
म्हणूनच आज आम्हाला फक्त सांगायचा मुद्दा आज ह्या ठिकाणी अशासाठी आम्ही आलो की हे जे तालुक्यामध्ये जे शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्याला मेसेज द्यायचा आहे की शेतकऱ्याला हे सांगायचे की हे जे आता चाललेलं आहे हे सगळं चुकीचं झालं आहे, एकही इंच त्यांनी काम केलेलं नाही, काहीच केलेलं नाही. साधं 3 महिन्यामध्ये जे जे लाख रुपये आमच्या मार्केट कमिटीत असते वापरा दिलेले असते त्याच्यातलेही पैसे खर्च केलेले नाही. एकही काम जर मंजूर त्यांनी करून आणलेलं असेल तर आमच्या सगळ्या संचालकांचा आत्ताच्या आता आम्ही राजीनामा देऊन टाकायला आम्ही सगळी तयार आहोत. पण चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांमध्ये फक्त भंपक आम्हाला न्याय कळतो, आम्हाला आमचा न्याय देवता विश्वास आहे, फक्त असा हे लवाजावा असा तयार करायचा आणि लोकांना फक्त भासवायचं की आम्ही लय महान आहे आणि हा असा दबाव तंत्र आहे. मला पत्रकार बांधवांना एक विनंती, मला हे तुम्हाला सांगायचे की ठीक आहे तुम्ही एक बाजू समजून घ्या ते बोलल्याच्या नंतर, पण दुसरी बाजूही तुम्ही समजून घ्या अशी मी आपल्याला विनंती करतो. आता एखादा माणूस मेल्याचं दुःख नाही, पण तो कशाने मेला हे पण तुम्हाला कळायला पाहिजे ना. ह्या दोन्ही बातम्या आपल्याला कळायला पाहिजे. आणि हे एवढं मोठं पाप हे आमच्या संचालकाकडून यांनी घडवले आणि त्यांच्या शक्ती मोडल्यात आणि त्याची परिस्थिती आपापच खंडेरायाचा भंडार उधळल्यासारखी ही आपोआप सगळ्याला येते. हे मला स्वतःला आलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय आणि प्रत्येक संचालकाला येईल. त्याच्यामुळं वेळीच आमचे संचालक फुटलेले नाहीत, सगळे एक जागेवरती आहे. तुम्हाला काही दिवसातच कळेल. पुन्हा खेड तालुक्यामध्ये मार्केट कमिटीवरती खेड तालुक्याचे आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांची सत्ता ही तुम्हाला काही दिवसातच पाहायला मिळेल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. धन्यवाद.